आणि आज ग्रामीण भागातल्या एका सरपंच महिलेने जिल्ह्याच्या सर्वोच्च स्थानी असलेल्या पालकमंत्र्यांचा आज आपल्या या महादेव पिंपळगावमध्ये स्वागत केल्याबद्दल सगळ्यांनी एक टाळ्याच्या कडकडाटात पालकमंत्र्यांचं अभिनंदन करावं. मला या गावाचा अभिमान वाटला की या गावातली महिला ही सरपंच आहे आणि महिलांनी आता पुढे येण्याचा काळ आहे. हे गाव कीर्तनकाराचं आहे, हे गाव आध्यात्मिक आहे. या गावातले शिवाजी देशमुख म्हणून जे कीर्तनकार आहेत त्यांच्यासोबत मी माझ्या गावात फुगडी पण खेळलेली आहे आणि ते अनेक गावामध्ये समाज प्रबोधनाचं काम करीत करीत पालकमंत्री साहेब जातात. त्यामुळे ह्या गावाचा निवड जी केली आहे मेघना काले मॅडम, मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो की या गावामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने उपक्रम करत आहात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या पद्धतीच्या कार्यक्रमामध्ये आज संभाजीनगर येथून मराठवाड्याच्या मुक्ती संग्रामाच्या दिनी आज ऑनलाईन सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रात या पंचायत राज या विषयामध्ये या आपली राज्यातली सक्षम पंचायत राज व्यवस्था उभारण्यात आली आहे. त्या त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेचा गौरव आज संपूर्ण देशात व्हायला लागलेला आहे. आणि त्याचा योगायोग असा आहे की देशाचे लाडके आमचे पंतप्रधान युगपुरुष विकास पुरुष पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने 30% पंचायत राज व्यवस्थेचा गौरव आज आमच्या महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. आणि आज त्याचा शुभारंभ पालकमंत्री अतुलजी सावे साहेब आणि माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्या उपस्थित होत आहे. आणि हे गाव निवडल्याबद्दल मी जिल्हा प्रशासनाचं मनापासून अभिनंदन करतो. फक्त जाताना मला काही जास्त बोलायचं नाही, कारण चव्हाण साहेब आहेत आणि अतुल सावे साहेब आहेत. पण जे मोदीजींनी ग्रामीण विकासाला जे महत्व दिलंय, पंडित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य विकास योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना, स्वच्छ भारत अभियान याच्यासह असंख्य या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवल्या जातात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा जो निर्णय घेतला आहे त्याबद्दल सगळ्यांनी आमच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांचं टाळ्या वाजवून गडगडाटात अभिनंदन करावं आणि महादेव पिंपळगाव वासियांच्यातर्फे या ग्रामपंचायतीतर्फे एक ठराव घेऊन मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करावं अशी मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. राज्यातील आपल्या नांदेड जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत, ग्रामस्थ, पंचायत राज क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी यांना देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या अभियानामध्ये झोकून देऊन या नांदेड जिल्ह्याच्या माध्यमातून एक पंचायत राजची त्रिस्तरीय योजना उभी करण्यामध्ये जो सिंहाचा वाटा उभा केला आहे, त्याबद्दल मी ही ग्राम विकासाची चळवळ आमच्या संत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा महाराज आणि आज या ठिकाणी महादेव पिंपळगावमध्ये आपण या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं म्हणजे ही चालून आलेली परंपरा आपण शेवटपर्यंत टिकून ठेवली आहे, ज्या माध्यमातून आज हे गाव एक चांगल्या पद्धतीनं भविष्यामध्ये विकसित होणार आहे. मला आता चव्हाण साहेबांच्या माध्यमातून एक चिठ्ठी पण आलेली आहे. चव्हाण साहेब, आपण माझे नेते आहात, आपण या भागाचे लोकनेते आहात आणि श्रीजयाताई देखील या भागातल्या लोकप्रिय आमदार आहेत. मला या ठिकाणच्या मंडळींनी सांगितलंय की खासदारकीच्या निधीमधून तुम्ही काही अभ्यासिकेसाठी निधी द्यावा. माझ्या हे सांगणं आवश्यक आहे, कारण तुम्हारे इलाके में देना हो तो पहिले तुम्हाला कंसेंट लेना पडता. तर फक्त अभ्यासिकेसाठी निधी नाही, तर मी या गावामध्ये एक ओपन जिम व्यायामशाळेची घोषणा करतो. ओपन जिम व्यायामशाळा, या ओपन जिम व्यायामशाळेच्या बाजूला जे पैलवानांनी व्यायाम केल्यानंतर, सूर्यनमस्कार केल्यानंतर त्यांना दम लागल्यावर त्यांना तहान लागू नये, तहान लागली तर त्याचे प्यास बुजवण्यासाठी त्यांना एक RO system वॉटरची पण घोषणा करतो. व तसेच या गावामध्ये वाचनालयाची आवश्यकता अशी मला चिठ्ठी आलेली आहे. आदरणीय पालकमंत्री साहेब आपल्या उपस्थितीत आणि माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या गावामध्ये सुसज्ज असे वाचनालय उभं करण्याचा माझ्या राज्यसभेच्या खासदारकीच्या निधीमधून घोषणा करीत आहे. आपण या गावातील सर्व महिला भगिनींना मी आभार व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या संख्येनं महिला मंडळी आणि शाळेतल्या आमच्या ज्या बाल भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, असा कार्यक्रम सुंदरपणे आयोजित केल्याबद्दल परत एकदा या ग्राम विकास आणि पंचायत राज विभागाचं, विशेषतः जिल्हा परिषदेचं आणि जिल्हा परिषदेच्या सर्व प्रशासनाचं सगळ्या गावकऱ्यांनी मिळून टाळ्याच्या कडकडाट परत एकदा अभिनंदन करावं. धन्यवाद.